मान्सूनचे आगमन झाले असून या कालावधीत कमी अधिक प्रमाणात पाऊस झाल्यास काही ठिकाणी पाण्याचा निचरा लवकर होत नसून पाणी साचून राहते. परिणामी नागरिकांची तसेच वाहनधारकांची गैरसोय टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना राबविण्याचे महानगरपालिकेने निश्चित केले आहे. यासाठी परिपूर्ण व समग्र माहिती घेणे स्थळ अशा पाणी साचणाऱ्या स्थळांची एकत्रित यादी तयार करण्याकरिता नागरिकांकडून प्रतिसाद स्वरूपाने माहिती मागविण्यात येत आहे. महानगरपालिकेच्या वतीने गुगल फॉर्म तयार करण्यात आला असून सोबत QR code देण्यात आला आहे. महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरूनही गुगल फॉर्म डाउनलोड करून त्यात माहिती भरता येईल. नागरिकांनी महानगरपालिकेस या व्यापक जनहिताच्या कामात सहभाग नोंदवून सहकार्य करावे असे आवाहन महानगरपालिका प्रशासनातर्फे नागरिकांना करण्यात आले आहे. मान्सूनचे आगमन झाले असून या कालावधीत कमी अधिक प्रमाणात पाऊस झाल्यास काही विविध ठिकाणी पाण्याचा निचरा लवकर न झाल्यास पाणी साचून राहते. परिणामी नागरिकांची तसेच वाहनधारकांची मर्यादित कालावधीसाठी होणारी गैरसोय टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना राबविण्याचे महानगरपालिकेने निश्चित केले आहे. यासाठीची परिपूर्ण व समग्र माहिती घेण्यास्तव अशा पाणी साचणाऱ्या स्थळांची एकत्रित यादी तयार करण्यास्तव नागरिकांकडून प्रतिसाद स्वरूपाने माहिती मागण्यात येत आहे, जेणेकरून परिपूर्ण माहिती मनपाच्या अभिलेखात उपलब्ध होईल. त्यास्तव नागरिकांच्या सुलभतेसाठी गुगल फॉर्म तयार करण्यात आला असून त्यासोबत दिलेला QR code scan केल्यानंतर मोबाईलवर अथवा स्वतःच्या संगणकावर सदरचा गुगल फॉर्म उपलब्ध होऊ शकेल. तसेच महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरूनही डाउनलोड करून त्या फॉर्ममध्ये माहिती भरता येईल. यासाठी गुगल फॉर्मची प्रिंट सादर करण्याची आवश्यकता नसून अथवा ती स्वीकारलीही जाणार नाही. तरी नागरिकांनी महानगरपालिकेच्या या व्यापक जनहिताच्या कामात सहभाग नोंदवून सहकार्य करावे असे आवाहन महानगरपालिका प्रशासनातर्फे नागरिकांना करण्यात आले आहे.